आम्ही सगळे आम्ही सचिन भाऊ एकमेक आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत सगळे माझी आजी नगरसेवक आहेत माझी आजी नापोर माझी आधी स्टँडिंग कमिटी चेअरमन तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालक पालकमंत्री झाला सकाळ सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीच वाटप आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी नागरिकांसाठी मानत आहोत आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही वाटपाचं काम चालू आहे अजून वाटून संपलेलं नाही त्यामुळे आपल्याला अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणून आमच्या

आयुक्त प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत आता मला तो, था था तो ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे ऑन रेकॉर्ड आहे तर कृपया ह्या बाबी डीपीडीसी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात आपण ते होऊ नका